येवला तालुक्यातील विसापूर येथील ग्रामस्थ सर्जेराव सखाराम भड यांनी विसापूर ग्रामपंचायतीवर घरकुल घोटाळा, अतिक्रमण तसेच भ्रष्टाचाराचा आरोप करत ग्रामपंचायत विरोधात पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तरी शासनाला वेळोवेळी सांगून देखील दखल न घेतल्याने ग्रामस्थ सांगत असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा सर्जेराव भड यांनी घेतला आहे.
सर्जेराव सखाराम भट, ग्रामपंचायत विसापूरविषयी मी वारंवार BDO साहेबांना निवेदन दिले आहे. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये घरकुल घोटाळा, फाराफार नोंद आटाला खाडाखोड आणि अतिक्रमण या विषयावर मी वारंवार जवळजवळ 22 ते 23 अर्ज BDO साहेबांना दिले आहे. त्याच्यावर चौकशी समिती स्थापन करून चौकशी समितीना अगदी उडवडीचे उत्तर देऊन मला अहवाल तयार करून दिला आहे. अजून कोणत्याही प्रकारचा असं शासनानं त्याच्यावर ठोस कारवाई केलेली नाही. तसंच मोठ्या निधीचा 14 वित्त आयोगातून अपहरण झालेला आहे. 14 वित्त आयोगाचा विधी अगदी सर्रास गावातील व्यक्तींच्या नावे काढून घेतलेला आहे. काम कोणतंही झालेलं नाही आणि जे झालं आहे ते अगदी निकृष्ट दर्जाचं झालं आहे. परंतु त्याच्यावर अजून शासनानं किंवा BDO साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, CO साहेबांना दिलं आहे, परंतु अजून सदस्य अपात्रतेची कारवाई झाली नाही किंवा अतिक्रमणाविषयी 3 नोटिसा काढूनही बी अजून ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर, सरपंच, उपसरपंच यांच्यावर अजून काही कारवाई झाली नाही. तरी योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी व मला न्याय मिळवून द्यावा, ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा अशी माझी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना व राजकारण्यांना विनंती आहे आणि ती माझी विनंतीचे जरूर जरूर दखल घेतील हा पण मला भरोसा आहे अशी मी आज निवेदन जाहीर करतो. आणि माझ्या उपोषणावर मी ठाम आहे. मी 2 दिवस आमरण उपोषण करील आणि मला काही न्याय मिळाला नाही तर मी शेवटी अन्नत्याग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अन्नत्याग उपोषण करील आणि मी जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.